देशात लोकसभा निवडणुकांचा प्रचार जोरदार सुरू असतानाच मतदान होण्यापूर्वीच एक उमेदवार लोकसभेमध्ये दाखल झालाय. सूरतमधून भाजपच्या उमेदवारानं बिनविरोध निवडून येण्याची किमया साधली. हा चमत्कार कसा झाला याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट halkyat ghya. कायद्याचा योग्य वापर करून एकाच ओव्हरमध्ये 6 विकेट कशा काढता येतात हे surat लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दिसून आलं. इथून भाजपा उमेदवार मुकेश दलाल बिनविरोध लोकसभेवर निवडून गेले. दलाल बिनविरोध निवडले जाण्याची प्रक्रिया मंगळवारी काही तासात घडली. पहिली विकेट पडली काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांची. निलेश कुंभानी यांनी विकेट पडण्याची शक्यता गृहीत धरून अगोदरच 3 अर्ज भरले होते. या तिन्ही अर्जांसाठी 3 वेगवेगळे अनुमोदक देखील घेतले होते. मात्र अखेरच्या क्षणी तिन्ही अनुमोदकांच्या सह्या जुळत नसल्याचं निरीक्षण निवडणूक अधिकाऱ्यांनी नोंदवलं. या आपल्या सह्या नाहीत असं प्रतिज्ञापत्रही या अनुमोदकांनी दिलं आणि काँग्रेस उमेदवारांच्या 3 अनुमोदकांच्या रूपानं तिन्ही दांड्या गुल झाल्या. आपली विकेट जाऊ शकते हे गृहीत धरून काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांनी डमी उमेदवारही तयार ठेवला होता. त्यांचं नाव सुरेश पडलसा. पण पडलसा यांच्या अनुमोदकाची सही देखील जुळत नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आणि मूळ उमेदवारासारखीच डमी उमेदवाराचीही दांडी उडाली. तिसऱ्या स्थानावर बसपाचे उमेदवार परमार नरेशभाई होते. गेल्या काही दिवसांपासून ते गायब झाल्याची चर्चा मतदारसंघात रंगली होती. उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी ते हजर झाले आणि त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. उमेदवारी मागे घेण्याचा हक्क लोकशाहीत सर्वांनाच आहे. सरदार वल्लभभाई पटेल पक्षाच्या उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. लोक पार्टीच्या सोहेल शेख यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. सर्व अपक्षांनी शेवटच्या दिवशी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. लोकशाहीच्या भल्यासाठी असे निर्णय घेण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. नियम म्हणजे नियम. आपण मनात आणलं तर निवडणूक प्रक्रिया कशी पारदर्शक पद्धतीनं राबवता येऊ शकते हे निवडणूक आयोगानं या निमित्तानं दाखवून दिल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. या निमित्तानं स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा उमेदवार लोकसभा निवडणुकीत बिनविरोध विजयी ठरलाय. विरोधक मात्र यापूर्वीही असे अनेक नेते बिनविरोध निवडून गेले होते याची उदाहरणं देऊन भाजपच्या विजयाचा निखळ आनंद कमी करायचा प्रयत्न करताना दिसतात. दुसरीकडं आज TN session हयात असते तर हा प्रकार पाहून भरून पावले असते अशीही चर्चा जुने अधिकारी खाजगीत करू लागल्याचं कळतंय. खरंय का हे? अमोल जोशी, pudhari news, Mumbai.